नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही useful tips दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. येथे आपली पहिली टिप आहे ती म्हणजे बांगड्यांसाठी आहे. या बांगड्या कशा प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवायच्या त्याच्यासाठी ही टिप आहे. आता खूप छान एक आयडिया तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी एक मेहंदीचं पुस्तक घेतलेलं आहे. तुमच्याकडे दुसरं कुठलं पुस्तक असेल तरी तुम्ही घेऊ शकता. आता हे पुस्तक आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्याचा या पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. असा रोल करून तो आपण या पद्धतीने दोन रबरने पॅक करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने तो व्यवस्थितपणे पॅक करून घ्यायचा आहे. आता या पुस्तकाच्या रोलमध्ये आपण या सर्व बांगड्या घालून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने या सर्व बांगड्या मी घालून घेतलेल्या आहेत. आता येथे मी एक असा बॉक्स घेतलेला आहे. हा बांगड्याचा रोल आपण या बॉक्समध्ये या पद्धतीने ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे ठेवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये या बांगड्या किती व्यवस्थित बसलेल्या आहेत. आणखीन काही बांगड्या याच्यामध्ये सहज बसल्या जातील. या पद्धतीने या बांगड्या आपण बॉक्समध्ये ऑर्गनाईज केलेल्या आहेत. आता हा बॉक्स बंद करून घेऊया. अशा बांगड्या ऑर्गनाईज करण्याची ही आयडिया तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे पुस्तकासाठी आहे. ज्यावेळेस आपण मुलांना पुस्तक वाचायला देतो किंवा आपणही पुस्तक वाचत असतो, अशा वेळेस पुस्तकाची पानं फॅनच्या हवेमुळे उलटपलट व्हायला लागतात. त्यासाठी ही पानं उडू नये, उलटपलट होऊ नये, त्यासाठी आपल्याला खूप सुंदर अशी एक ट्रिक करायची आहे. ही ट्रिक कुठली आहे ते आता आपण बघूया. त्यासाठी आपल्याला कुठली वस्तू घ्यायची आहे ते बघूया. येथे मी चिमटे घेणार आहे. कपड्यांसाठी जे चिमटे असतात ते आपण घेऊया. आता हे दोन्ही चिमटे आपण पुस्तकाच्या दोन्ही बाजूला लावून घ्यायचे आहेत. एक चिमटा या कोपऱ्याला आणि दुसरा चिमटा दुसऱ्या कोपऱ्याला, अशा पद्धतीने हे चिमटे आपल्याला लावायचे आहेत. अशा पद्धतीने हे चिमटे लावल्यानंतर आता तुम्ही हे बघू शकता, कितीही फॅनची हवा लागली तरी पुस्तकाची पानं उलटसुलट होणार नाहीत. ज्या ठिकाणी मुलांना वाचायचं आहे त्या ठिकाणी या पद्धतीने ते वाचू शकतात. आणि हे पुस्तक बंद केल्यावरती सुद्धा आपण हे ज्या ठिकाणी आपल्याला वाचायचं आहे त्या ठिकाणी बरोबर ओपन करू शकतो. अशा प्रकारची खूपच उपयुक्त अशी ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे वही पेन्सिलसाठी आहे. ज्यावेळेस मुलं वहीवरती पेन्सिलने काही चित्र काढत असतात किंवा काही लिहित असतात तर ते लिहिलेलं खोडण्यासाठी जर खोडरबर नसेल तर अशा वेळेस आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. ते खोडण्यासाठी कशाचा वापर करायचा आहे ते बघूया. येथे हे पेन्सिलने लिहिलेलं खोडण्यासाठी आपण कशाचा वापर करणार आहे ते बघूया. येथे मी त्यासाठी एक रबर घेतलेला आहे. हा रबर आता आपण या पेन्सिलच्या पाठीमागच्या बाजूला या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. हा लावण्यासाठी इथे आपल्याला 3-4 वेढे या पद्धतीने या रबरचे घालून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पेन्सिलला लावून झाल्यानंतर तो या पद्धतीने वरच्या बाजूला थोडा सरकवायचा आहे. असं सरकवल्यानंतर आता याने तुम्हाला हे खोडून दाखवते किती सहज आणि सोप्या पद्धतीने आपण या पद्धतीने हे खोडू शकतो ते बघा. तुमच्याकडे जर अशा वेळेस खोडरबर नसेल तर या पद्धतीने या रबरचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता. ही रबरची ट्रिक जर तुम्ही मुलांनासुद्धा करून दिली तर त्यांनासुद्धा खूपच आवडेल. त्यामुळे ही ट्रिक आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा.
आता मी तुम्हाला अशा प्रकारच्या या टाईची घडी कशा प्रकारे घालायची आहे ते दाखवणार आहे. अशा मुलांच्या स्कूलसाठी ज्या टाई असतात त्या टाई आपण कशा पद्धतीने ठेवायच्या, ती अशीच जर आपण ठेवली तर ती चुरगळली जाते. त्यासाठी आपल्याला ती कशा पद्धतीने फोल्ड करायची आहे ते बघायचं आहे. या टाईला आता आपण व्यवस्थित अशी ओपन करून घेऊया आणि त्याच्यानंतर ती आपल्याला या पद्धतीने उलटी करून घ्यायची आहे. उलटी करून झाल्यानंतर आता जो वरचा बंदचा भाग आहे तो आपण या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने टाईवरती आपल्याला तो फोल्ड करायचा आहे. आता वरचा जो भाग आहे तो आपण या पद्धतीने फोल्ड करत खालच्या भागापर्यंत यायचा आहे. अशा पद्धतीने ही टाई मी पटापट अशी फोल्ड करून घेतलेली आहे. फोल्ड करून झाल्यानंतर या पद्धतीची ही फोल्ड आपण केलेली आहे ती व्यवस्थित राहण्यासाठी इथे आपल्याला रबरचा वापर करायचा आहे. इथे या पद्धतीने हा रबर घेऊन आपण या टाईवरती लावायचा आहे. अशा प्रकारे आता तुम्ही बघू शकता ही टाई किती आपण व्यवस्थित घडी करून घेतलेली आहे. टाय फोल्ड करून ठेवण्याची ही ट्रिकसुद्धा तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला ब्राची घडी कशा प्रकारे घालायची, ती कशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायची ते दाखवणार आहे. आपण दररोज ब्राची घडी अशा प्रकारे कशीही घालून ठेवतो, त्यामुळे ती अजिबात व्यवस्थित दिसत नाही आणि कमीत कमी जागेत आपण जास्त कपडेही ठेवू शकत नाही अशा पद्धतीची जर घडी घातली तर. आता या ब्राची घडी आपण कशा पद्धतीने घालायची आहे ते बघूया. त्यासाठी अगोदर ही ब्रा आपण या पद्धतीने व्यवस्थित अंथरून घ्यायची आहे आणि उलटी करून ठेवायची आहे. ही ब्रा उलटी करून झाल्यानंतर याची जी हुकची बाजू आहे ती आपण दुसऱ्या बाजूवरती या पद्धतीने मधोमध फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड करून झाल्यानंतर ब्राचा जो बंद आहे तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तो आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. बंद सेट करून झाल्यानंतर पुन्हा एकदा ही ब्रा आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायची आहे. ही घडी फोल्ड करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ती व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे आणि त्याची अशी छोटीशी घडी आणखीन एकदा करून घ्यायची आहे. अशी छोटीशी घडी तयार करून झाल्यानंतर आपल्याला त्याचा बंदसुद्धा पुन्हा एकदा व्यवस्थित सेट करायचा आहे. सेट करून झाल्यानंतर याचा जो असा पॉकेटसारखा भाग झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा बंद घालायचा आहे. अशा पद्धतीचा याच्यामध्ये हा पॉकेटसारखा भाग झालेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण हा बंद घालून घेऊया. हा बंद घातल्यानंतर आता तुम्ही बघू शकता या पद्धतीची ब्राची छोटीशी घडी आपण तयार करून घेतलेली आहे. ब्राची घडी घालण्याची ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. आपली आता पुढची टीप आहे ती म्हणजे खडे असलेल्या या क्लिपसाठी आहे. अशी क्लिप आपण दररोजच्या वापरात जर वापरली तर त्याचे खडे पडून जातात. हे खडे न पडण्यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे, कशाचा वापर करायचा आहे ते बघूया. येथे मी याचे खडे न पडण्यासाठी नेलपॉलिश घेतलेलं आहे. ट्रान्सपरंट नेलपॉलिश येथे आपल्याला लागणार आहे. अशा प्रकारचं ट्रान्सपरंट नेलपॉलिश घेऊन आपण आता या खड्यावरती या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. लावून घेतल्यामुळे याचे खडे आणखीन टाईट होतात, त्यामुळे अशा प्रकारचे खडे असलेल्या वस्तू तुम्ही या पद्धतीने ट्रान्सपरंट नेलपॉलिशच्या सहाय्याने त्या टाईट करू शकता, त्याचे खडे पडणार नाहीत. ही ट्रिकसुद्धा नक्कीच ट्राय करा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे नेलपॉलिशसाठी आहे. कधी कधी नेलपॉलिश बॉटलचं झाकण निघत नाही, ते टाईट झालेलं असतं. अशा वेळेस हे झाकण काढण्यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. येथे मी त्यासाठी एक रबर घेतलेला आहे. हा रबर आपण या झाकणाला अशा पद्धतीने 3-4 वेढे घालून घ्यायचे आहेत आणि हा रबर झाकणाला घालून झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने रबरवरती हात ठेवल्यानंतर या पद्धतीने आपल्याला ते झाकण पकडायला येतं आणि त्यामुळे ते झाकण पटकन निघलं जातं. त्यामुळे नेलपॉलिश बॉटलचं झाकण काढण्यासाठीची ही रबरची ट्रिक तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे डायमंड नेकलेससाठी आहे. हा आर्टिफिशियल डायमंड नेकलेस आहे. तुमच्याकडे जर असे सोन्याचे दागिने असतील, डायमंडचे दागिने असतील त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरू शकता. आपली ही जी ट्रिक आहे ती म्हणजे नेकलेसच्या हुकसाठी आहे. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचे नेकलेस असू देत, त्याचे हुक अशा पद्धतीचे जर असतील तर ते आपण गळ्यात घातल्यानंतर पडण्याची शक्यता असते. हे हुक आता तुम्हाला लावून दाखवते. अशा पद्धतीचे हे हुक असतं. हे हुक आपण घालून जर गळ्यात हा नेकलेस घातला तर ते चुकून निघण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे हा नेकलेस हरवूसुद्धा शकतो. त्यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून हे हुक निघणार नाही ते बघणार आहोत. हे नेकलेसचं हुक पॅक करण्यासाठी येथे आपण चिकट टेपचा वापर करणार आहोत. अशा प्रकारचं हे ट्रान्सपरंट चिकट टेप आपल्याला घ्यायचं आहे आणि आता आपण ते थोडंसं कट करून घेऊया. त्याच्यातील थोडासा चिकट टेप येथे मी कट करून घेतलेला आहे. असा हा नेकलेस गळ्यात घालून झाल्यानंतर आपल्याला ही ट्रिक करायची आहे. त्याच्या हुकवरती आपण या पद्धतीने हा चिकट टेप लावून घ्यायचा आहे. असा हा चिकट टेप ट्रान्सपरंट असल्यामुळे तो दिसणार सुद्धा नाही आणि हुकसुद्धा निघणार नाही. त्यामुळे ही ट्रिक जर तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आणि असेही नेकलेसचे हुक टाईट करण्याची ही ट्रिक याच्या अगोदर तुम्ही कधी ट्राय केली आहे का नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच काही युजफुल टिप्स आणि ट्रिक्स मी चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. आणि या सर्व टिपमधील तुम्हाला सर्वात जास्त कुठली टिप आवडली तर नक्कीच कमेंट करून सांगा. Thank you.